आज 3 एप्रिल, छत्रपती श्री शिवाजी महाराजांची पुण्यतिथी. या निमित्ताने मी तुम्हाला आज एक कविभूषणांचा छंद ऐकवणार आहे. आपण सगळ्यांनीच इंद्रजिमी जंभ पर हा कविभूषणांचा छंद ऐकलाच असेल. अशा प्रकारचा हा दुसरा छंद आहे. सक्र जिमि सैल पर, अकर तम फैल पर, बिघन की रैल पर, लंबोदर देखीये. राम दसकंध पर, भीम जरासंध पर, भूषण जो सिंधु पर, कुंभज विसेखिये. हर जो अनंग पर, गरुड जो भुजंग पर, कौरव के अंग पर, पारथ जो पेखिये. बाज जो विहंग पर, सिंह जो मतंग पर, म्लेच्छ चतुरंग पर, शिवराज देखीये. याचा अर्थ असा आहे, ज्याप्रमाणे इंद्र पर्वताचा, सूर्य अंधकाराचा व विघ्नहर्ता गणराज विघ्न समुदायाचा नाश करतो, किंवा ज्याप्रमाणे रामाने रावणाचा व भीमाने जरासंधाचा नाश केला, अगस्त्य ऋषींनी समुद्राचा घोट घेतला, महादेवाने मदनास जाळून भस्म केले, अर्जुनाने कौरवांचा निष्पात केला, किंवा सर्प गरुडास, पक्षी बहिरी ससाण्यास व हत्ती सिंहास बघून भयभीत होतात, तसंच इस्लामी चतुरंग सैन्य शिवरायांच्या पराक्रमासमोर भयभीत होते. आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी ज्ञान खजिना या चॅनेलला सबस्क्राईब करा.